आपल्या MS 26 rider 01 या यूट्यूबमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये कासारखेडा या गावामध्ये आणि आत्ताच पाणी भरपूर वाढालेलं आहे, कारण की शेतकरी शेतातून आता येत आहेत ढोरांचं चारा पाणी करण्यासाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, महापूर आलेला आहे. मला शेताकडे जायला रस्ता आहे की नाही आता?
रस्ता आता म्हणजे पाणी आहे आता. पाणी पाणी भरपूर पाणी झालं, पाणीच पाणी झाले.
सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. आता हे जे दिसाले हे याच्या खाली सोयाबीन आहे की काय आहे?
सोयाबीन आहे याच्या खाली, सोयाबीन. सोयाबीन म्हणजे काहीच राहिले नाही आमचं.
हे बघा शेतकऱ्याचे तुम्ही आता बघू शकता की सगळं सोयाबीन या पाण्याखालीच आहे. तर आज पाहू शकता तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी हे झालेलीच आहे. सरकारने 8,500 हे जाहीर केलेलं आहे, पण शेतकऱ्यांची सगळ्याची मागणी आहे की ओला दुष्काळ हे जाहीर करा. तुम्ही बघू शकता इकडं आता या पाण्याखाली तुम्ही म्हणसाल की नदी आहे, पण या पाण्याखाली नदी नाही आहे, या पाण्याखाली सोयाबीन आहे. शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास या पाण्याखाली आहे आणि सरकार म्हणते की आम्ही पंचनामे करू. मधून दाखवू शकतो की हे पाणी बघू शकता तुम्ही, या ऊसाच्या ह्याच्यातून याच्या पाण्याखाली सोयाबीन आहे आणि शेतकरी आता इतक्या मोठ्या संकटामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ सरकारपर्यंत तुम्ही पोहोचा आणि शेतकऱ्याला आता आपण जाणून घेऊ शेतकऱ्याची काय अवस्था आहे. तर आता बघू शकता की हे शेतकरी आता शेतामधून आलेले आहेत आणि त्यांना आता येण्या जाण्यासाठी बी आता खूप त्रास होतो, कारण की जनावरे शेतामध्ये आखाड्यावर वाहून गेले की काय आहे त्यांना आता हे सुद्धा माहीत नाही. कारण की तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले असतील की जनावरे खूप वाहून गेलेले आहेत. आता शेतकरी हे शेतातून आलेले आहेत. तर तुमच्या शेतामध्ये आता सध्या काय परिस्थिती आहे?
पाऊस जास्त आहे.
आता हे बघू शकता तुम्ही पाऊस आणि या ढगफुटीच्या वर झालेला आहे. आता तुम्ही सरकारने जे 8,500 जाहीर केलेले आहेत, तुम्ही त्यांच्यावरून सहमत आहात का?
नाही जमत नाही. 8,500त काही होत नाही.
आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची आहे, जास्त काय मागणी नाही. पण तुम्ही आता बघू शकता की या पूर्ण रानामध्ये पूर्ण पाणी आहे. हे काय नाला नाही, नदी नाही, काय नाही.
ते नाही.
हे बघू शकता तुम्ही शेतकरी आपला जीव धोक्यातून घालून पाण्यामधून येत आहेत, कारण की रस्ता सुद्धा नाही, इकडे रस्ता फुटलेला आहे. आता हे शेतकरी शेतातून आलेले आहेत, याच्यातून आपण जाणून घेऊ की काय तिकडे अवस्था आहे, कारण की आपल्याला तिकडे जायला काही चान्स नाही. काय सांगू शकता तुम्ही सरकारासाठी? आता तुम्ही शेतातून आलेल्या शेताची अवस्था काय आहे?
पाणी जास्त झाले, खाली रोड पुलावरून पाणी चाललंय. शेतातले पिकं सगळे वाहून गेले.
आता हे जे दिसायला याच्या खाली पूर्ण पिकच आहे,
आणि हा, याच्यातलं सोयाबीन तर गेलं तर काही दिसत नाही गेले सोयाबीन.
आता याच्यामध्ये सोयाबीनच आहे सर्व.
हा, सोयाबीन आहे, सोयाबीन वाजला.
आता ते 8,500 रुपये सरकारने दिलेले तर तुम्ही सहमत आहात का?
समज कसे असतात, कारण का आता 50,000 सोयाबीन व्हायचं तर काय 8,000त खेळणार.
8,000 बघू शकता तुम्ही शेतकऱ्याचे किती नुकसान झालेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे स्वतः शेतकरी तिकडून आता जीव धोक्यातून घालून इकडे आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की तात्काळ ओला दुष्काळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा सरकारने, ही शेतकऱ्याची मागणी आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्णकडे तुम्ही बघू शकता हे पाण्याच्या महापूर आलेला आहे आणि सर्व शेतकरी आता खूप संकटामध्ये आहे. जनावरे धोक्यात गेलेले आहेत, जनावर वाहून गेलेत. काही शेतकऱ्याला आता सध्या रस्ता सुद्धा नाही शेताकडे जायला. तर तुमची सर्वांची आता एक या व्हिडिओच्या माध्यमातून काय सरकारला विनंती आहे?
ओला दुष्काळ जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा. सरकार जागे व्हा. सरकार जागे व्हा. शेतकरी खूप संकटात आहे. जाहीर करा.